शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मंत्री कोकाटे यांच्या विरोधात आज साताऱ्यातील शिवतीर्थाजवळील मुख्य चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. रम्मी खेळणाऱ्या मंत्र्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही शिवसेना आज पूर्ण ताकदीने रस्त्यावर उतरलो असून त्याचा राजीनामा घेत नाही तोपर्यंत शांत राहणार नाही असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख प्रताप जाधव यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी दिला आहे. या आंदोलनामध्ये पोलिसांनी आंदोलन स्थळावरून संबंधित कार्यकर्त्यांना ताब्यातही घेतलंय.
सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही इथं निषेध आंदोलन काढलेलं आहे, पण या प्रशासनाला याचं काही घेणं देणं नाही. आज आम्ही चक्काजाम आंदोलनावर जेल भरो आंदोलनाचा इशारा दिला तरी सुद्धा पोलीस प्रशासनानं आम्हाला गांभीर्यानं घेतलेलं नाही. मग आम्ही रस्त्यावर बसलो आहे. एक तर ह्या जिल्ह्यातले 2-3 लोकप्रतिनिधी, 2-3 आमदार असताना सुद्धा हे भाजप सरकार, त्या भाजप सरकारमध्ये असलेले जबाबदारी कृषी मंत्री चुकीचे विधान करतात, शेतकऱ्याबद्दल चुकीचं विधान करतात, तरीही जिल्ह्यातील एकही प्रतिनिधीनं यांनी तोंड उचकटलेलं नाही. या सर्व निषेधात आम्ही रस्त्यावर उतरवलो आहे. हे आजचं आंदोलन आमचं शेवटचं नाही, अख्ख्या जिल्ह्यात ह्याच पद्धतीचं आंदोलन उतर जोपर्यंत अजितदादा पवार त्यांच्या मंत्र्यांचा राजीनामा घेत नाहीत तोपर्यंत ह्याच पद्धतीनं आमचं तीव्र आंदोलन उभं राहील. त्यांनी जरी ह्या पद्धतीनं आम्हाला दबावाचं राजकारण केलं असलं तरी त्या रस्त्यावर आज असं आम्ही पहिल्यांदा उतरवलं नाही. गेल्या प्रत्येक गोष्टीला शिवसैनिक कायम आम्ही जबाबदारीने हा विषय घेतो. त्याच पद्धतीने जोपर्यंत कोकाटे राजीनामा देत नाही तोपर्यंत आम्ही सर्व शिवसैनिक ह्याच पद्धतीने रस्त्यावर उतरू.
महाराष्ट्र शासनाचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी गेले कित्येक दिवसापासून जे शेतकऱ्यांविषयी बेताल वक्तव्य केलं आहे, परवा विधानसभेतला सुद्धा जो काही विषय असेल त्या संदर्भात सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निषेधार्थ आंदोलन करण्यात येत आहे. महाराष्ट्र हा देशाला दिशा देणारा, कृषी प्रधान म्हणून ओळखला जाणारा भारताचा एक कृषी क्षेत्रामध्ये एक दिशा देणारा असा हा राज्य आहे आणि आज त्या देशाचं, आज त्या महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व करणारे हे कृषी मंत्री जर असे वक्तव्य करत असतील, अशा पद्धतीने जर वागत असतील तर हे निषेधार्ह आहे. महाराष्ट्र
करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
अरे रमी मास्टर कोकाटेचं करायचं काय?
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आता काहीतरी भूमिका घ्यावी लागेल. किती जरी दडपशाही केली तरी शिवसैनिक बसणार नाही आणि येणाऱ्या काळात या कृषी मंत्र्याला राजीनामा द्यावा लागणारच.